मी फार संतापले. तुम्ही त्यावेळी माझ्याशी खोटं का बोललात? मी रागाने विचारलं. त्याच्याकडे सांगण्यासाठी कहाणी तयार होतीच. काय सांगू, माझ्या घरी खूप अडचणी आहेत, तो म्हणाला. माझ्या पत्नीला माझे वडील आवडत नसत. तिने मला सरळच सांगितलं, एक मी तरी नाही तर तुमचे वडील तरी. तुम्ही आमच्यापैकी एकाला निवडा. त्यावेळीच मी तुमच्या या फाउंडेशनबद्दल वाचलं. मला वाटलं काही पैसे खर्च न करताच आमचा प्रश्न सुटून जाईल. त्यानं नंतर असंही कबूल केलं की त्याचं राहतं घर त्याच्या पत्नीच्या मालकीचं होतं, त्यामुळे त्याच्यापुढे दुसरा काही पर्यायच नव्हता. हे ऐकून मला राग आला, चीड आली की मी नुसती अस्वस्थ झाले. तेच मला समजेना. वा, तुमचा प्रश्न सोडवण्याची काय ही पद्धत, मी म्हणाले. आम्ही अनाथांना मदत करतो हे खरं आहे, पण स्वतःची मुलंबाळं असलेल्या अनाथांना नव्हे. यथावकाश ती बॅग उघडण्यात आली. त्यात जुन्या कपड्यांचे तीन जोड होते, काही औषधं होती आणि एक बँकेचे पासबुकही होते. मी ते पासबुक उघडलं आणि अक्षरशः हतबद्ध झाले. त्या म्हाताऱ्या माणसाच्या बचत खात्यात एक लाखाहून जास्त रक्कम जमा होती. त्या खात्यावर वारसाच्या नामनिर्देशनाची सोय होती व त्या वृद्ध माणसाने वारस म्हणून आपल्या मुलाचे नाव लिहिलेले होते. ज्या मुलाने त्याला घरातून आणून वृद्धाश्रमात टाकून दिले होते त्याच मुलाचे. आपल्या वडिलांना वृद्धाश्रमात ठेवून घेण्यात यावे म्हणून याच मुलाने खुशाल त्यांना निराधार असहाय्य म्हणून घोषित केले होते. आणि आता तोच मुलगा आपल्या वडिलांच्या पैशांवर हक्क सांगायला आला होता. आणि त्या वृद्ध माणसाचं तरी काय? आपल्या मुलाने आपला सांभाळ केला नाही, आपण निराश्रित निराधार आहोत असं त्याने आपल्याकडून खोटं वदवून घेतलं आणि तरीही आपल्यानंतर आपला पैसा त्या मुलाला मिळावा अशी त्या म्हाताऱ्याची इच्छा होती. ज्या वृद्धाश्रमाने आपल्या आयुष्याच्या अखेरच्या दिवसात आपल्याला सहारा दिला त्या आश्रमाला ती रक्कम देणगी म्हणून द्यावी असं त्याच्या मनात सुद्धा आलं नाही. पाश्चात्य देशांमध्ये जेव्हा वृद्ध लोकांना आश्रमात किंवा हॉस्पिटलमध्ये मृत्यू येतो तेव्हा त्यांनी आपली संपत्ती मृत्यूनंतर ज्या वृद्धाश्रमाला नाही तर हॉस्पिटलला दान करावी असं मृत्यूपत्रात आधीच नमूद केलेलं असतं. आपल्याप्रमाणे इतर वृद्धांना त्यातून मळत मदत मिळावी या भावनेतून ते केलेलं असतं. ते आपली संपत्ती आपल्या मुलांच्या नावे नाही सोडून जात आणि मुलंही तशी अपेक्षा ठेवत नाहीत. पण आपल्या भारतात पौरात्य व पाश्चात्य जगांमधील जेवढं म्हणून काय वाईट आहे तेवढंच नेमकं आपण घेतलं आहे. इथे मुलं वृद्धापकाळात आपल्या आईवडिलांना टाकून देतात आणि आईवडील जनरीतीप्रमाणे आपली संपत्ती त्याच मुलांच्या नावे ठेवतात.
केवळ काही हजार रुपयांसाठी तुम्ही आणि तुमच्या वडिलांनी हे सारं ढोंग केलं. शरम वाटली पाहिजे तुम्हाला, मी त्याला म्हणाले. आणि असं करून तुम्ही फार वाईट उदाहरण घालून ठेवलं आहे. आता यानंतर कधी एखाद्या खरोखरच्या निराधार व्यक्तीने आमच्याकडे मदत मागितली तरीसुद्धा ती द्यायची का नाही याचा आम्हाला विचार करावा लागेल. कदाचित आम्ही त्याला मदत करताना कचरू. तुमच्यासारख्या लोकांची आठवण आम्ही कधीच विसरणार नाही. माझे हे शब्द ऐकून त्याने शर्मेने मान खाली घातली.